आज माननीय मुख्याधिकारी साहेब यांचे आदेश तसेच बालाजी पांढरे पोलीस अधीक्षक पोलिसांची पोलीस बंदोबस्तासह फॉरेस्ट नाक्यापासून तर आज टी पॉईंट मंदिरापर्यंत शहरात जेवढे पण रस्त्यावरती असलेले अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. त्यामध्ये अतिक्रमणामध्ये टोटल 21 कमर्शियल दुकानं आहेत आणि 10 टपऱ्या आणि 50 बॅनर आणि रस्त्यामध्ये असलेले हातगाड्या अनधिकृत या सगळ्या आज पोलीस बंदोबस्तासह नगरपालिकेने हटवल्या आहेत. गेल्या या 15 दिवसामध्ये कमीत कमी 3 वेळा कारवाई करण्यात आली. साईबाबा मंदिर ते फॉरेस्ट आपलं फॉरेस्ट नाक्यापर्यंत आणि तदनंतर पुन्हा फॉरेस्ट नाक्यापासून तर आपलं सूर्योदयनगर त्यापर्यंत कारवाई करण्यात आली. आणि आजची ही कारवाई आहे ती मोठी झालेली आहे आणि बरेचसे अतिक्रमण स्वतःहून काही लोकांनी काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे नगरपालिकेने नाही काढलेले. हो, या लोकांना सर्वांना MRTP ॲक्टनुसार नोटीस पण बजावण्यात आल्या होत्या. तदनंतर 24 तास अगोदर त्यांना इंटिमेशन दिली होती. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी त्यांना स्वतःलाही माहिती होती की नगरपालिकेच्या आरक्षणा जागेवरती बांधकाम केलेलं आहे, तर त्यांनी स्वतःहून त्या आरक्षणामधलं बांधकाम काढून घेतलेलं आहे. ज्या लोकांनी काढलेले मिळत नाही त्यांना आम्ही स्वतः जाऊन काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आरोग्य विभागाचे 50 कर्मचारी होते आणि आमच्या अतिक्रमणाचे 25 असे 25 75 100 आणि टाउन प्लॅनिंगचे अधिकारी होते, नगरपालिका होते. स्वतः माननीय मुख्याधिकारी साहेब स्वतः आले होते आणि त्यांनी आणि पाहणीचा पूर्ण दौरा केला आणि स्वतः ते उपस्थित होते आणि स्वतः त्यांनी पाहणी केली आणि अतिक्रमण काढण्यासाठी स्वतः हजर होते आणि संपूर्ण कारवाई माननीय मुख्याधिकारी आदेशाने करण्यात आली आहे.